कळंब येथे कारगिल विजय दिनानिमित्त कळंब पंचायत समिती सभागृहात आयोजित कार्यक्रमात शहीदांच्या स्मृतींना अभिवादन करण्यात आले. या विशेष कार्यक्रमात देशासाठी बलिदान दिलेल्या वीर जवानांच्या वीर माता आणि वीर पत्नींचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी आमदार कैलास पाटील, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी शरद पांढरे, शिवसेना नेते अजित पिंगळे, शिवसेना उपजिल्हाप्रमुख प्रदीप मेटे, पोलीस निरीक्षक अजित चिंतले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आपल्या शूर जवानांनी अत्यंत कठीण परिस्थितीत शून्य तापमानात मृत्यूला मुठीत धरून जो पराक्रम गाजवला, तो प्रत्येक भारतीयाच्या हृदयात कोरलेला आहे. देश या वीरांच्या त्यागाचा सदैव ऋणी राहील, अशा शब्दांत आमदार कैलास पाटील यांनी शहीदांना आदरांजली वाहिली. तत्पूर्वी, सकाळी कळंब शहरातील मुख्य रस्त्यावरून भर पावसात प्रभातफेरी काढून शहीदांना मानवंदना देण्यात आली. Bureau report, MD live Marathi, Kalamb.
सैनिक एकजुटीचा, माजी सैनिक एकजुटीचा. भारत माता की, भारत माता की. कारगिल विजय दिनाचा, कारगिल विजय दिनाचा, कारगिल विजय दिनाचा. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.